नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या परत एकदा आपण निषाद चोरगे, जे बहुजन विकास आघाडीचे युवा नेता आहे, त्यांची चर्चा करणार आहे. कारण की आज पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईकजी यांचा दौरा होता. त्या संदर्भात स्वतः पालघर जिल्हा उत्सव समितीचे सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना भेट दिली. त्या भेटचं मागचं कारण काय होतं, सर्व विषयावरती आपण चर्चा करणार आहे. निषाद चोरगेजी नमस्कार. काय सांगणार, आपला आजचा भेट होता पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडून, आपले वतीने आपले जेवढे पण फेडरेशनचे लोक होते त्यांनी त्यांना भेट दिलेली आहे. नेमकं ते मागचं कारण काय होतं?
बघा, आपली पालघर जिल्हा उत्सव समिती रजिस्टर आहे. त्या रजिस्टर समितीच्या तर्फे आपले अध्यक्ष रोहन सावंत आणि उपाध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या सर्वांच्या आम्ही सर्व कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांनी आम्ही सर्वजणांनी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार आणि वनमंत्री गणेश नाईक साहेब यांची भेट घेतली जिल्हा ऑफिसमध्ये. तर तिथे त्यांना आम्ही निवेदन दिली की आजच्या तारखेला येणारा दहीहंडीचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये आता आपल्या महापालिकेतर्फे आपण विमा देतो, पण आपले जे सगळे तिकडचे ग्रामपंचायत आहेत, म्हणजे आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामधील ग्रामपंचायत आहेत, नगरपालिका आहेत, तिकडे त्यांचा विमा नाही होत. तर त्यासाठी आपण प्रयत्न शासनाच्या तर्फे आपण त्यांना निवेदन देऊ की त्यांचा एक दिवसाचा तरी विमा काढून दिला पाहिजे, की त्याच्यामुळे जर काय झालं, काय नुकसान झालं कोणाला, कोणत्या गोविंदाला जर दुखापत झाली तर त्यांना त्यांना फायदा मिळाला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या इकडे जे गेल्या वेळेस तुम्हाला माहिती असेल की आपल्या इकडे जे लाईफ म्हणजे जे गणपती विसर्जनासाठी जे विसर्जनाची मुलं असतात त्यांना पण विमा काढला पाहिजे, गेला पाहिजे.
विसर्जन
कारण की गेल्या वेळेस आपल्या इकडे एक दुर्घटना झाली, तर त्याच्यामुळे मग आपल्या महापालिकेतर्फे त्यांना मदत झाली, पण शासनातर्फे पण जास्तीत जास्त अजून जास्त मदत झाली पाहिजे, त्यासाठी त्यांचा पण विमा काढला गेला पाहिजे.
दुर्घटना झाली.
अशा बऱ्याच गोष्टी त्याने आता गणपतीचं आगमन आहे, असे आपल्या पालघर जिल्ह्यातील रस्त्याचे विषय आहेत, असे बरेच जे विषय आहेत त्यांच्यासाठी आम्ही सकारात्मक त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना निवेदनं दिली आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर सर्व गोष्टींचा इम्प्लिमेंट करून घेऊ.
आपण जसं सांगितलंय की हे सर्व गोविंदा पथकांना विमा जास्त प्रमाणे पैसे भेटले पाहिजे. येणारे गणपतीमध्ये पण तुम्ही जसं येता जाता रस्ता पण तुम्ही पाहिला, त्या रस्त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. त्यानंतर त्यांना विसर्जन टायमाला त्या मुलांना पण पैसे भेटले पाहिजे. पण पालिकेच्या वतीने ही गोष्ट होत राहते. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या वतीने आपल्या बहुजन विकास आघाडीने नियोजन केलेलं आहे, तर वेगळी स्कीम आणण्यासाठी का एवढा तत्परता?
नाही, कसं आहे, आपल्या महापालिकेमध्ये होते, पण आपण पालघर जिल्ह्याचा विचार करतो की आपला पालघर जिल्हा जो आहे तो एकतर आदिवासी जिल्हा आणि आपला जव्हार, मोखाडा, वाडा या ठिकाणची लोक आहेत त्या ठिकाणचे पण पदाधिकारी आलेले ना त्यासाठी. असं इकडे पक्षीय विषयच नाही आहे, तिकडे दुसऱ्या पक्षातली लोक आहेत ते आमच्या कमिटीमध्ये आहेत असं काय नाही, तर ते पण त्यांना भेटले सर्व. आणि तिकडच्या लोकांसाठी पण तो जसा आपल्या महापालिकेची जी जशी स्कीम आहे तशी त्यांना पण ती राबून गेले पाहिजे, त्यांना पण त्याचा फायदा झाला पाहिजे ना. आणि जे रजिस्टर आहेत मंडळ त्यांना, जे अनरजिस्टर पण आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही निवेदन केलं की कारण की कसं असते, बरेच जण रजिस्टर करतात, काही जण नाहीत. आम्ही त्यांना सगळ्यांना आव्हान तर करतोच की बाबा तुम्ही सगळ्यांनी पहिले रजिस्टर करून घेतलं पाहिजे मंडळ, पण त्याच्या व्यतिरिक्त जे सध्या कोण नाही करत तर त्यांना पण त्याचा बेनिफिट मिळाला पाहिजे. म्हणजे जे अनरजिस्टर मंडळ असतात त्याच्यासाठी पण त्यांना पण त्याचा विम्याचा लाभ मिळाला पाहिजे, याच्यासाठी पण आम्ही नाईक साहेबांना विनंती केली.
रजिस्टर मंडळ भरपूर मोठमोठे इथे बाहेरून येतात, पालघर जिल्ह्याचे असो मुंबईपासून पण येतात, पण जे आपल्या जवळचे असतात ते छोटे पथक असतात ते रजिस्टर करता येत नाही कारण त्यांना पाठिंबा सपोर्ट नसतो. तो स्कीम म्हणजे त्यांच्यासाठी काय स्पेशली असणार?
त्यांच्यासाठी स्पेशली की बाबा त्यांना पण आम्ही निवेदन असं दिलं आहे की त्यांना पण त्या विमाचा यात लाभ मिळाला पाहिजे. म्हणजे जर त्यांनी अनरजिस्टर असेल म्हणून तो गोविंदा त्याला आपण रस्त्यावर तर सोडू शकत नाही, म्हणून त्यांना निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं आहे, होकार सकारात्मक चर्चा केली आहे, ते बोलले आपण या गोष्टीचा विचार करू आणि आपण त्यांनी ते सगळं नोटिंग करून घेतले, आमचे निवेदन घेतले आणि सांगितलं आता लवकरात लवकर आम्ही याच्यावर निर्णय घेऊन तुम्हाला कळवू.
कालावधी काय दिली, किती दिवसात हे असलं पिरियड असणार आहे?
आम्ही त्यांना सांगितलं आहे की आत्तापासूनच झाला पाहिजे, म्हणजे एक महिन्याचा कमीत कमी इन्शुरन्स निघाला पाहिजे. का? कारण की कसं आहे, आता प्रॅक्टिस पण करतात लोक, जे गोविंदा पथक आहेत आता त्यांचं 16 ऑगस्टला सराव प्रॅक्टिस असते, 16 ऑगस्टला दहीहंडी आहे, तर त्याच्या अगोदर ऑलरेडी जी प्रॅक्टिस चालू होते त्याच्यामध्ये पण दुखापत काय झाली तरी त्याचा पण विमा निघाला पाहिजे.
सराव पट्टी
म्हणून एक महिन्याचा विम्याची आम्ही त्यांना मागणी केलेली आहे आणि ते बोलल्यात की
ते चढणारा वरती जो थरावरती असतो गोविंदा, नेमकं त्याला बोलतात आपण, तो गोविंदा किती वर्षापर्यंत मर्यादित असला पाहिजे हे सर्व काय?
ते कसं आहे, ते आपल्याला राज्य शासनाने निर्देशित केलं की 14 वर्षाच्या खालील मुलगा वरती अलाउड नाही आहे आणि ते पण बरोबर आहे. कारण की कसं आहे, ते लहान मुलांना फक्त एक थर वाढवण्यासाठी कुठच्याही लहान मुलांना रिस्क घेऊन चढवणं हे योग्य नाही. आणि त्याच्याबरोबर आपण म्हणजे आपल्या मनवेलपाड्यामध्ये जी चांगली आपली शेती दहीहंडी होती, शेती उत्सव म्हणून, तर त्या दहीहंडीमध्ये पण की आपण त्याला सेफ्टी बेल्ट लावून त्यांना सगळ्यांना उतरवायला पाहिजे.
सेफ्टी बेल्ट
म्हणजे जो वरच्या पथकाला गोविंदा जाईल, थोडा 15 वर्षाचा असला तरी तो काय हे पडले तरी पण त्याला काय दुखापत झाली नाही पाहिजे याची काळजी घेण्यासाठी आम्ही सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिले. आणि म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्याची उत्सव समिती आहे त्याच्या समितीमध्ये आपण येणारी दहीहंडी, येणारं गणपती आणि नंतर येणारं नवरात्र या तिन्ही उत्सवाच्या बद्दल व्यवस्थित आणि सगळ्या तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना सांगतो की सगळ्या मंडळांनी त्याच्यात रजिस्टर करून घेतलं पाहिजे. म्हणजे त्याच्या हिशोबाने आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन, इकडे कुठचाही पक्षीय नाही आहे, इकडे आपण सर्वांना घेऊन एकत्र घेऊन चालायचा विचार केलेला आहे.
ज्यांच्याकडे जर सोय नाही झाली ते भेटू तर तुमच्याकडे येऊन भेटू शकतात का? तुमच्या जे पालघर जिल्हा उत्सव समितीकडे भेटून ते करू शकतात का?
नक्की नक्की नक्की. आम्ही त्यांना रजिस्टर करण्यासाठी आमचा गुगल फॉर्म तयार केलेला आहे, तो आम्ही सर्व ठिकाणी पसरवत आहे. त्याच्यातनं त्यांनी रजिस्टर करून घेतलं तरी आम्हाला आमच्याकडे सगळी डिटेल येते, आम्ही स्वतः त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांना कॉर्डिनेशन करतो.
धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. बघितलं कशा प्रकारे आता येणारा गोविंदा असेल, गणपती असेल किंवा नवरात्री असेल, या सर्व गोष्टीचा एक कालावधी असते. उत्सव आहे, उत्सव आता चालू होणार आहे पुढच्या महिन्यापासून. पण गोविंदा पथक हे भरपूर मोठा असतो, कारण याला दुखापत होतं, किती लोकांचा जीव जातो. त्यासाठी अवेअरनेस करण्यासाठी पालघर उत्सव समिती ह्याच्या वतीने, पालघर जिल्हा उत्सव समिती याच्या वतीने पालकमंत्री आज त्यांची भेट झाली आणि भेटमध्ये एक सकारात्मक गोष्ट समोर आलेली आहे आणि त्यांनी जेवढे पण मंडळ आहे ते त्यांचा विमा होणं गरजेचं आहे आणि जे मंडळ रजिस्टर्ड नाही आहे तरी पण ते पालघर उत्सव समिती आहे त्यांना मदतसुद्धा करणार आहे. पण येणाऱ्या टायमाला जेवढे पण पथक आहे त्यांनी काळाची गरज घ्यायची आणि आपली विमा करून घेण्याची आवश्यकता आहे. या सर्व गोष्टीवरती येणाऱ्या प्रत्येक बातमीची अपडेट आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देत राहू. नमस्कार.